नमस्कार मित्रांनो, रेबल स्टार फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, एकदम निसर्गरम्य वातावरणात आपण सध्याला काय करताय ते. इकडं बघा, कुऱ्हाड वगैरे दिसत असेल आणि तो तिकडं तुम्हाला फार्म दिसत असेल आपला. तर तो त्या फार्मसाठी आता कंपाऊंडसाठी लाकडं तोडायचं काम चालू आहे. आता 3-4 लाकडं तोडलेले आहेत आपण. कंपाऊंडसाठी सिमेंटचे पोल न वापरता अत्यंत कमी खर्चामध्ये आपण लाकडाच्या बल्ल्या वापरणार आहोत, मेडके रवणार आहोत. कारण होता होईल तेवढं सुरुवातीला शेळीपालनाच्या शेडवरती कमी खर्च करत चला. कारण होतं काय, ज्यावेळेस आपण शेळीपालनातून पैसा काढतो 2-3 वर्ष 4 वर्ष जे काय तुमचा कालावधी आहे तोपर्यंत हा अत्यंत साधा शेड असायला पाहिजे असं मला वाटते. कारण अनेक अडचणींना सामोरं जाणं पण गरजेचं आहे. आणि शेळीपालनातून काढलेल्या पैशातून आपण हायटेक फार्म बांधलं की थोडंसं त्या फार्मची पण आपल्याला व्हॅल्यू पण असते आणि अपयशाची भीती पण व्हॅल्यू असते आणि अपयशाची भीती पण नसते आपल्याला. त्याच्यामुळं होता होईल तेवढं कमी खर्चामध्ये आता आपण रेबल स्टार फार्म कसा उभा करणार आहोत हे आपण आता आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला समजणारच आहे. त्याच्यामुळे आपल्या रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढं प्रत्येक लहान लहान गोष्टीवरती आपण व्हिडिओ आणणार आहोत. आणि ज्यावेळी शेळ्या वेतील, पूर्ण पावसाळ्याचं व्यवस्थापन, चारा स्टोअर करणं, ऋतूनुसार शेळ्यांची काळजी कसं घेणं, पावसाळ्यामध्ये शेळ्यांना ज्यावेळेस कोवळा चारा खाल्ल्यानंतर होणारा मावा किंवा बऱ्याच काही गोष्टी ज्या अडचणी, लसीकरण वगैरे याच्या अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ येणार आहेत. तर बघू शकता सध्याला आपण आता लिंबाच्या झाडावरती आहेत आणि मेडकं वगैरे म्हणजे आता बल्ल्या वगैरे तोडायचं काम चालू आहे. आणि स्वतःच्या शेतामध्येच जेवढं काही अवेलेबल आहे त्या भांडवलामध्ये आपण शेळीपालन शेड उभारणार आहे. कारण कुठेतरी 10-15 हजारमध्येच आपल्याला ते कंप्लीट करून टाकायचं आहे. कारण बघा, उगाच देखाव्यासाठी शेळीपालन न करता तुम्ही स्वतःच्या म्हणजे न लाजता किंवा न म्हणजे देखावा, कारण बऱ्याच जणांचा काय प्रॉब्लेम असतो देखावा, बरंच शेळ्यांचं संगोपन चुकलं तरी चालतंय, पण शेड जबरदस्त दिसला पाहिजे असं काहींची मानसिकता असते. तर तसं करू नका, शेळ्यांचं संगोपन तुम्हाला आधी शिकून घ्या. कारण बघा, आता जर मी जर ह्या शेडमध्ये जर व्यवस्थित जर माझं जर शेळीपालन जर डेव्हलप केलं, ह्याच्यातून जर पैसा काढला, उद्याच्याला ज्यावेळेस मी प्लॅटफॉर्म बेसवरला हायटेक जेव्हा फार्म बांधल त्यावेळेस मला तितकी काहीच अडचण येणार नाही. माझे 40 ते 50% अडचणी आपोआप दूर होऊन जातील. त्याच्यामुळं मला त्यावेळेस हँडल करायला काहीच अडचण होणार नाही. माझा मदर स्टॉक जास्त जरी असला तरीही मला तेवढं काय म्हणजे आंघोळणी पडलेल्या गोष्टी असू शकतात. त्यामुळे सांगायचा हाच उद्देश आहे. आणि आपल्या काय अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. लवकरच आपल्याला 1K subscriber complete करायचे आहेत आणि एक महिन्यामध्ये आता ह्या पुढल्या एप्रिल म्हणजे मेच्या स्टार्टिंगमध्ये आपला पूर्ण रेबल स्टार फार्म कंप्लीट झालेला असेल, जेणेकरून तुम्हाला भेट देण्यासाठी पण तुम्ही येण्याच्या काबीला पण शेड करणार आहोत. ज्यावेळेस तुम्ही भेट द्यायला येताल त्यावेळेस तुम्हाला चारा, नवीन नवीन चारा पिकं, शेड व्यवस्थापन, आपला मेडिसिन बॉक्स किंवा शेळ्यांच्या पिल्लांचे तेज कसं आहे, कांती कसं आहे, या सर्व गोष्टींची तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. 1-2 तास तुम्ही फक्त मस्तपैकी भेट द्यायला येत चला. त्याच्यामुळं चांगले चांगले व्हिडिओसाठी चांगली चांगली माहिती भेटण्यासाठी आणि फिरस्ती शेळ्या कशा बंदिस्त करत आहोत. कारण बघा, आता माझा फार्म मी कसा सक्सेस करत आहे आपला रेबल स्टार फार्मच्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला 100% कळणार आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.